मानाचा मुजरा कार्यास राजे आपल्या मानाचा मुजरा, शिवजयंती सोहळा करू आपण श्रद्धेने साजरा. मी सर्वप्रथम आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. शिक्षकाच्या परिभाषेत सांगायचं झालं तर वर्तुळाच्या केंद्राशिवाय जसं वर्तुळ पूर्ण होऊ शकत नाही, वर्तुळाच्या केंद्राशिवाय जसं वर्तुळ पूर्ण होऊ शकत नाही, तसंच अध्यक्षाशिवाय कोणताही कार्यक्रम मला पूर्णत्व येऊ शकत नाही. म्हणून आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे माझे सहकारी श्री यशल काकडे सर यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री ज्ञानेश्वर साखळे हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी प्रमुख पाहुणे हे स्थान स्वीकारावं. तसंच अध्यक्ष व माझे सहकारी मित्र यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. हिंदवी स्वराज्य संस्थापक, गोब्राह्मण प्रतिपालक, प्रौढ पुरंदर, क्षत्रिय कुलवंत, परमप्रतापी सिंहाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा प्रतिमेचे या ठिकाणी पूजन होत आहे. फूल फुलत आहे, कळी उमलत आहे, फूल फुलत आहे, कळी उमलत आहे, अशा या आनंदमय वातावरणामध्ये शिवजयंती जयंती साजरी होत आहे, शिवजयंती साजरी होत आहे. या ठिकाणी माझे सहकारी मित्र हे देखील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करत आहे.
पहा विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज. छ म्हणजे छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीत तेज, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे आणि रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा. आज या जनतेचा राजा यांची आपण आपल्या शाळेमध्ये जयंती साजरी करत आहोत. गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून, गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घेऊया आपण आपल्या चिमुकल्या विद्यार्थ्याच्या भाषणातून, चिमुकल्या विद्यार्थ्याच्या भाषणातून. तर सर्वप्रथम मी माझ्या वर्गातील विद्यार्थिनी अमृता घनवट या विद्यार्थिनीस आमंत्रित करतो की त्यांनी आपले दोन शब्द छत्रपती शिवाजी महाराज या संदर्भात सांगावे.
शब्द अपुरे पडती अशी शिवबाची कीर्ती, राजा शोभून दिसते जगती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अमृता अशोक घनवट आहे. एकोणवीस फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती होय. सर्वप्रथम सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलढ्या शत्रूचा पराभव केला. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. छत्रपती शिवाजी महाराज हे एक प्रणाम एक प्रणाम व शु शूराज होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. तुमचं आमचं नातं काय?
छान, अतिशय छान पद्धतीने अमृता घनवट हिने आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. ही आपली बालके, ही आपली बालके आहेत याचा न पडावा विसर, ही आपली बालके आहेत याचा न पडावा विसर. टाळ्या तर मोफत आहेत, टाळ्या तर मोफत आहेत, यात नको काटकसर, यात नको काटकसर. पा ज्यांनी हिंदवी स्वराज्य घडविला असे जनतेचा राजा पहा, ज्यांच्या नावामध्येच खूप मोठी ताकद आहे. जसं की महाराजाचा जन्म आणि महाराजांचा मृत्यू यावरच त्याचा अगोदर नाव लिहिलं गेलं होतं. जसं की शिव हे दोन शब्द जर घेतले तर शिवनेरीवर त्यांचा जन्म झाला होता आणि त्यांचा मृत्यू राय, शिव राय, रायगडमधले जर दोन शब्द घेतले तर रायगड ह्या ठिकाणी महाराजांचा मृत्यू झाला होता. म्हणजे त्याच्या नावात एवढी ताकद होती की ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला म्हणजे म्हणून त्यांचं नाव पूर्ण जगामध्ये गाजलेलं आहे. यानंतर इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी सानू कांबळे ही आपला या ठिकाणी मनोगत व्यक्त करेल.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे तसेच माझे बालमित्रांनो, माझं नाव सानू संदीप कांबळे. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द बोलणार आहे. हे तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज एकोणीस फेब्रुवारी आहे. या दिवशी शिवाजी महाराजांची जयंती आहे. शिवाजी महाराज हे एक शूर राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजामाता हे होते. शिवाजी महाराज सर्व धर्माचा आदर करत. त्यांनी पंधराव्या वर्षी तोरण किल्ला जिंकला. पंधरा मे सोळाशे चाळीस रोजी सईबाई यांच्याशी विवाह झाला. त्यांच्या मुलांचे नाव संभाजी महाराज व राजाराम महाराज हे होते. सोळा सोळाशे पंचेचाळीस मध्ये अवघ्या पंधरा वर्षाच्या वयात त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. सोळाशे एकोणसाठ मध्ये अफजल खानाचा वध केला. प्रतापगडावर सोळाशे चौसष्ट मध्ये सुरतेची लूट, सोळाशे सत्तर मध्ये सिंहगडाचा विजय. शिव शिवाजी महाराज यांचे तीन एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी निधन झाले. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
पा सानू कांबळे हिने देखील अतिशय चांगल्या पद्धतीने आपला मनोगत व्यक्त केलेला आहे. सूर्यनारायण जर उगले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. जर छत्रपती शिवाजीराजे जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. यानंतर हा, ज्या पाठीमागे बसलेल्या मुली आहेत समोर सावलीमध्ये आहे इथं. यानंतर इयत्ता दुसरीतील विद्यार्थिनी की जी आज जिजामाता या वेशभूषेमध्ये आलेली आहे ती म्हणजे सिद्धी बोराडे ही विद्यार्थिनी या ठिकाणी आपला मनोगत व्यक्त करेल.
Good afternoon, friends. My name is Siddhi Satish Borade. Today is nineteenth February. We are celebrating Chhatrapati Shivaji Maharaj Jayanti. Chhatrapati Shivaji Maharaj was a great king and he was nineteenth February sixteen thirty at Shivneri Fort in Pune, Maharashtra. His father name was Shahaji Raje Bhosle and mother name is was Jijamata. He always believed in equality, justice. He was third April sixteen eighty at Raigad Fort. Chhatrapati Shivaji Maharaj personality and he is inspiration for everyone. Thank you.
Very nice बेटा. हा, याबद्दल आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री काकडे सर यांच्या वतीनं सिद्धी बोराडे हिला या ठिकाणी एकावन्न रुपये बक्षीस देण्यात आलेले आहे. धन्यवाद सर. ठीक आहे बेटा. हा, पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या शाळेमध्ये जयंती पुण्यतिथी ह्याच्यासाठीच घेत असतो की आपल्यामध्ये कोणकोणत्या कलागुण आहेत आणि ते कलागुण आपण आप मनसोक्तपणे समोर स्टेजवर येऊन आपण व्यक्त करू शकतो. त्यांची भाषाशैली आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येते आणि इथूनच आपली जी डेअरिंग आहे स्टेजवर येण्याची शालेय जीवनापासूनच वाढत असते. हवेत झेप घ्यायची असेल तर पक्षासारखं बळ हवं, हवेत झेप घ्यायची असेल तर पक्षासारखं बळ हवं, दरीत झेप घ्यायची असेल तर आकाशा एवढं धाडस हवं आणि पाण्यात उडी घ्यायची असेल तर माशासारखी कला हवी आणि साम्राज्य निर्माण करायचं असेल तर शिवबासारखी काळीज हवं, शिवबासारखं काळीज हवं. यानंतर इयत्ता पाचवीतील विद्यार्थिनी अंकिता मोगरे ही आपला या ठिकाणी मनोगत व्यक्त करेल.
Shri Shivaji Chhatrapati Maharaj या की जय.
आज शिवाजी महाराजांची जयंती आहे. शिवाजी महाराज हे एक शूर राजा होते. त्यांचा जन्म फेब्रुवारी सहाशे तीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले होते. त्यांच्या आईचे नाव जिजामाता हे होते. शिवाजी महाराज सर्व प्रथमाची आदर करत. त्यांनी पंधराव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकला. मे सहाशे चाळीस रोजी सईबाई याच्याशी विवाह झाला. त्यांच्या मुलांचे नाव शहाजी महाराज व राजाराम महाराज हे होते. शिवाजी महाराज यांचे एप्रिल एकोणवीस ऐंशी रोजी निधन झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान बेटा, अतिशय. यानंतर इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी रोहिणी खरात ही आपला मनोगत या ठिकाणी व्यक्त करेल.